आपण चिंचाची चटणी बनवून घेऊया. आता मी एक पाव चिंच घेतली, तिला स्वच्छ धुतलं आणि भिजत घातलं. आता याला बॉईल करायला ठेवणार आहे. बघा, बॉईल करायला ठेवलेलं आहे. याला 5-10 मिनिट बॉईल होऊ द्यायचं. मस्त छान चिंचाची चटणी बनणार. चिंच घातली होती शिजायला, ते मस्त शिजून झालेली आहे. चाळणीने याला गाळून घ्यायचं आणि यामध्ये साखर किंवा गूळ घालणार आहे मी. याला मस्त असं गोलून घ्यायचं चम्मचनी. हे पाणी असं गाळून घ्यायचं. चिंच बॉईल केलेली आहे चाळणीमधून. हे पेस्ट आहे, याला पण मस्त असं घोलून घ्यायचं. 1 कप साखर घातलेली आहे. यामध्ये थोडं मीठ घालणार आहे मी. थोडं मीठ घातलेलं आहे. मीठ टेस्टी लागते, थोडं मीठ असावं, चव रुचकर लागते. हे गॅसवर ठेवलेलं आहे मी. साखर घातली, गाळून घेतलं आणि गॅसवर ठेवलं. 5 किंवा 7 मिनटं गॅसवर ठेवायचं आणि त्याला असं घोलत राहायचं, म्हणजे छान बनणार. रेडीमेड इमली चटणीसारखी झाली आहे, खट्टी मिठी, गोड आणि आंबट, छान मस्त. याला स्टोअर करून ठेवू शकता. याच प्रकारे तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.